दम घ्या ना, बंद आहे हळदीचा आता. ही हे इतकं आहे पण खालची बंदीच डुबेल आहे. आपल्या एरीवरचे पाईप नका जाऊ वाहून जायला फक्त, बस दुसरं काहीच नाही. हा मिरची कोकळली ती माल मस्त लागला होता तिले. हम्म
मिरच्या आहे का नाही? लय मोठ्या त्या ते इथले कोकरे औषधीवाले.
को खाली खाली कस करता? कमराच्या वर जाईन काय पाणी खाली?
हा,
कमराच्या वर जाईन खाली पाणी नाही जाणार मामाता ना.
अरे तिथं जायला लागलं ते वापस.
या कोपऱ्यांचाला इकड्या इकड्या नळी पाहून फक्त या कोपऱ्यात इकडून
हा? तिकडे काय
जिकडे इकडे जिकडे जास्त आज पाणी हो राहिलं इकडं आलो तर.
हा.
हा इकडून.
नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
शेतकरी मित्रांनो, मी टी के भोलाने, बुलढाणा धन्वंतरीमध्ये गेल्या नऊ वर्षापासून या आरोग्याच्या चळवळीत काम करतो. आज आपण काही शेतकरी बांधवांच्या हळद या पिकामध्ये पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. तर प्रत्यक्ष शेतकरी बांधवांचीच आपण आज मुलाखत घेणार आहोत. तर हे हळदीचं क्षेत्र किती आहे सर आपलं?
आपलं सव्वा एकर, सव्वा एकर आहे.
थोडं जोरात बोला. सव्वा एकर आहे. ओके.
हम्म.
तर या हळदीची जी परिस्थिती होती, यावर्षी जास्त पाऊस झाला,
पाण्यात डुबेलेली होती पण ती
बर, तर ही हळद पूर्णपणे पाण्यात बुडालेली होती. म्हणजे मला आता दादाने सांगितलं की बा मागच्या भागामध्ये अक्षरशः पोहून जात जात होते, आहे
पोरा
पोहून पोहून जाणं लागायचं, एक एकर मध्ये पूर्ण पोहतच जाणं लागायचं, असं अशी स्थिती होती.
की बघा एका एकरामध्ये पोहत जात होते लोक, म्हणजे एवढं पाणी इथं होतं, बरोबर. आणि आपल्या धन्वंतरीची कोणती ट्रीटमेंट केली जातं आपण याला?
ते
धन्वंतरीची बॅक्ट्रीज किट आणि आर पी एस शहात्तर
शहात्तर.
बरं, बॅक्टोरीच्या आणि आर पी एस शहात्तर याला ड्रिंचिंग केलेलं आहे.
शहात्तर ड्रिचिंग केलेली आहे मी, एकच वेळा केलेली होती,
बरं, आणि किती वेळा? एकच वेळा केली. कोणत्या महिन्यात केली साधारणतः?
अठ्ठावीस सातला केलेली होती.
सातव्या महिन्यामध्ये.
हा अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसला केलेली,
बरं, तर बघा आज आता आपण इथे एकोणावीस ऑक्टोबर, म्हणजे जवळजवळ तुम्ही दोन महिन्याच्या वरती जास्त कालावधी झाला सोडून.
दोन महिन्याच्या वर कालावधी झाला जास्त.
बरं, आणि एकाच डोसमध्ये आपल्या हळदीची सध्याची परिस्थिती अशी आहे. तर बघा हिरवीगार क्वालिटी आहे, आपल्या जवळपास छातीपर्यंत हे पीक आहे. आणि शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बा ही हळद म्हणजे राहिलीच.